नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहताय नेहमी महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक घोषित झालेली आहे. पूर्वी एक सदस्यीय निवडणूक असायची, परंतु आता ही चार सदस्यीय अशी ही प्रभाग निहाय निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक 3 म्हणजे एक चारचा एक प्रभाग असा करण्यात आलेला आहे. प्रभाग 3 मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते मिलिंद पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. सर, आता ही तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्ही पूर्वीपासून शिवसेनेचं काम करताय. आज तुमच्यावरती मोठी पक्षाने जबाबदारी दिली. आता तुमची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. काय सांगाल या संदर्भात?
सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, आम्ही अधिकृतचे उमेदवार अ गटाचे सुधीर परमेश्वर, ब मध्ये ॲडव्होकेट रंजना वानखडे, क मध्ये लताताई पुष्पराज कोटकर, माजी नगरसेविका होत्या त्या, आणि ड मध्ये प्रभाग क्रमांक 3 ड मध्ये मी स्वतः म्हणजे मिलिंद विष्णू पाटील. आम्ही अधिकृत 4 असे उमेदवार आहोत आणि आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला या उमेदवारी दिलेली आहे. आमचं कार्य पाहून आम्हाला दिलेलं आहे. हे कार्य करत असताना या प्रभागामध्ये जी काही समस्या आहे, आरोग्यविषय आहे, शैक्षणिक समस्या आहे, बाजार समस्या आहे, अशा विविध समस्या माध्यमातून हा प्रभाग पूर्ण त्रस्त झालेला आहे. ह्या ह्याच्यातून मला महापालिकेची जर संधी मिळाली तर निश्चितपणे या प्रभागाचा विकास केल्याबद्दल मी राहणार नाही.
या ठिकाणी तुम्ही बघताय की फेरीवाल्यांची संख्या वाढलेली आहे आणि फेरीवाल्यांसाठी आणि मच्छीमारांसाठी, खास करून मच्छी विक्री करणाऱ्यांसाठी अद्ययावत असं या ठिकाणी एक मार्केट तयार करण्यात आले, परंतु आजही ते मार्केट बंद आहे. आज तुम्ही एक उमेदवार म्हणून आता निवडून आल्यानंतर त्या मार्केटच्या संदर्भात तुम्ही काय कराल?
साहेब, प्रश्न असा आहे की जे मार्केट ज्यांनी बनवलेलं आहे हे की स्थानिक लोकांना, स्थानिक आगरी कोळी बांधवांना विश्वासात घेऊन आपली ती जी तुम्हाला चौकटची जागा दिलेली आहे त्या चौकटीमध्ये त्या कोळीणबाईची पाटी बसेल की नाही बसेल याची खातरजमा करून त्या चौकटीचा आराखडा घेऊन विश्वासात लोकांना घेऊन ती आखणी करायला हवी होती. पण इथं काय तसं झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मच्छीवाले तिथं बसायला कोणी तयार नाही.
आता पार्किंगचा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आला की एका घरामध्ये चार चार वाहनं आहेत, आज पार्किंग नाहीये, मुलांसाठी खेळण्यासाठी उद्यान सुद्धा या ठिकाणी नाहीये. तुम्ही या संदर्भात काय करा?
सर्वप्रथम सेक्टर 5च्या इथे MSCBचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी वरती हायटेन्शनची जी वायर गेलेली आहे तिथे काही मैदान आहे, तर त्या ठिकाणी सेक्टर 5च्या धर्तीवर इथे दोन दोन जागा आहेत. निश्चितपणे मी नगर जर मला महापालिकेत लोकांनी जर जनतेने सेवा दिली तर निश्चितपणे तो सर्व जो पार्किंगची जी मोठी समस्या आहे ती निश्चितपणे मी सोडवण्यात येईल.
आता तुमच्या समोर दोन पक्ष ताकदीचे उभे आहेत, जिथे पूर्वी शिवसेनेत होते, परंतु काही फाटाफूट झाली. भाजप आणि शिवसेना हे दोघे पण म्हणजे त्यांची महायुती झालेली नाही, परस्पर निवडणुका ते लढवत आहेत. आता तुमचे विरोधक खरे कोण आहेत?
आमचे खरे विरोधक जे आहेत ते शिवसेना शिंदे गटाचे विरोधक आहेत. इथं काय बीजेपीचं इथं काय एवढं प्राबल्य नाहीये. आमची जे लढत जी होईल ही आमची सेने सेनेमध्येच होईल.
प्रभात फेरी काढता, म्हणजे प्रभात फेरी मी म्हणे की सकाळी पण तुम्ही लवकर नागरिकांना भेटायला जाता, संध्याकाळी सुद्धा जाता. नागरिकांचा, मतदारांचा, आज युवकांचा सुद्धा प्रतिसाद तुम्हाला कसा लाभलाय?
पब्लिकच्या जनतेचं म्हणणं असं आहे की कुठंतरी परिवर्तनाची लाट आली पाहिजे आणि निश्चितपणे परिवर्तनाची लाट आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना नवीन चेहरा पाहायचा आहे. लोकांना आता सांगायची गरज नाहीये की कोणाला उमेदवारी निवडून.
आता तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी सांगितलं की या ठिकाणी कुठेतरी बदल झाला पाहिजे, कारण अनेक समस्या आहेत. आपण बघतो की महापालिका 1995 ला स्थापन झाली, आज जवळजवळ 25 वर्ष पूर्ण झाली तरी सुद्धा नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या माध्यमातून ह्या समस्या मी जर नगरसेवक म्हणून निवडून आलो तर निश्चित सोडवण्याचा मी प्रयत्न करणार, असंही मिलिंद पाटील यांनी सांगितलेलं आहे. Prabodhandishaमधून दत्तात्रय सूर्यवंशी.